Hello friends, मी तुमची आशू. तर आज आम्ही निघालो आहोत मेकअपला. ही माझी मुलगी आहे जी व्हिडिओ काढते. मी, माझी मुलगी आणि माझी भाची आम्ही असं तिघंजण मेकअपच्या ऑर्डरला निघालो. हा प्लेस आहे जिथे आम्ही पोहोचायचं होतं आम्हाला, तिथे आम्ही पोहोचलो. माझ्या मुलीला ह्या गोष्टीची खूप आवड आहे. तिला मेकअप्स वगैरे खूप आवडतात, त्याच्यामुळे माझे सगळे व्हिडिओ बऱ्यापैकी तीच काढत असते. तुम्ही बघू शकता किती सुंदर त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे आम्ही ज्या ठिकाणी आलो. आणि छोटंसं पपी ज्याचं नाव होतं सिम्बा, ते खूप गोड होतं. त्यानंतर आम्ही लगेच स्टार्ट केलं आमच्या मेकअपला आणि आम्ही सुरुवात केली नवरीच्या आईकडनं. आम्ही नवरीच्या आईला त्यांचा मेकअप स्टार्ट केला आणि खूप छान असा त्यांचा सुंदर लूक केला आहे. तुम्ही बघू शकता की त्या किती हॅपी होत्या, त्या खूप खुश होत्या त्यांचा मेकअप बघून. गाईज, आपण आपलं काम जर व्यवस्थित आणि खूप सुंदर पद्धतीने जर केलं ना, तर त्याचा रिझल्ट खूप छान येतो. सो तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि प्लीज कमेंट करा. Thank you so much guys.